नमस्कार. महाराष्ट्र सरकारने देवस्थान इनाम जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारावर मोठा निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत काय घोषणा केली आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण ही जी न्यूज बघणार आहे ती महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र याचे महासंवाद वृत्तपत्र आहे. या वृत्तपत्रातील ही बातमी आहे. राज्यातील सर्व देवस्थान जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांची नोंदणी थांबवावी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. राज्यात देवस्थान इनाम जमिनी मोठ्या प्रमाणावर आहेत. या देवस्थान जमिनींची खरेदी विक्री व्यवहार केले जात आहेत. देवस्थान जमिनीबाबत राज्य सरकार धोरण ठरवित आहे, तोपर्यंत या जमिनींची दस्तनोंदणी करणे थांबवण्यात यावी, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. त्याचबरोबर कोल्हापूर शहर आणि उपनगरे नक्षा योजनेमध्ये बसवून सर्वे करण्यात यावा, असेही त्यांनी यावेळी सांगितले. मंत्रालयात पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच्या जमिनीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी महसूल मंत्री श्री बावनकुळे बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक तर दूरदृश्य प्रणालीद्वारे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते. मंत्री बावनकुळे म्हणाले, देवस्थान इनाम मिळकतीच्या अनुषंगाने शासन स्तरावर धोरण ठरवण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे सक्षम प्राधिकरणाच्या परवानगीखेरीज किंवा न्यायालयाचे आदेश असतील त्याशिवाय राज्यातील सर्व देवस्थानच्या खरेदी आणि विक्रीचे व्यवहार नोंदणी केली जाऊ नये. जर व्यवहार झाले तर त्यास दुय्यम निबंधक यांना जबाबदार धरण्यात येईल. ही महाराष्ट्र शासनाची देवस्थान जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहाराबद्दलची अपडेट होती. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.